नमस्कार, मी जयश्री शिनगारपुत्रे, शिरूर येथनं बिलॉंग करते. मी ज्योती मॅडमच्या टीममधून आहे. तर मी आलेले आहे तरडोबाची वाडी या ठिकाणी. नंदिनी मॅडमला अमृत ज्यूस दिलं होतं दोन महिन्यापूर्वी. तर त्यांना कशासाठी दिलं होतं आणि काय रिझल्ट आला हे त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्ते, माझं नाव नंदिनी भडे. मी अमृत ज्यूस या अमृत ज्यूस गुडघे, माझं खूप गुडघा दुखत होतं यासाठी घेतलं होतं आणि माझे पिरियडचे पण खूप प्रॉब्लेम्स होते. मला गर्भाशयाची एक नस नव्हती, तर माझं पोट वगैरे साफ वगैरे नव्हतं होत, जेवण नव्हतं जात, भूक वगैरे नव्हती लागत. पण आता ह्या अमृत ज्यूसने माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत.
आणि तुमच्या गर्भाशयाच्या म्हणजे नेमकं काय झालं होतं?
मला एक गर्भाशयाची नस नाही, गाठी होते, त्याचं ऑपरेशन झालं होतं.
अच्छा.
तर मला प्रेग्नन्सी राहत नव्हती, तर आता मला प्रेग्नन्सी पण आहे.
अच्छा.
मला दीड महिना आहे.
ओके ओके तुम्ही हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत किती खर्च केलात मॅडम?
मी.